शेतकरी मित्रांनो नमस्कार. Green gold Agri आणि आपल्या फेसबुक पेजमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मी आता फलटणजवळ आहे आणि इथं तुम्ही पाहू शकता हा जो मिरचीचा प्लॉट आहे, ॲक्च्युली आता हा थोडा तरी हिरवा दिसतोय. पहिला हा हिरवा पण नव्हता, पूर्ण पिवळा पडलेला प्लॉट होता, म्हणजे जेमतेम पूर्णपणे गेलेला प्लॉट. या गेलेल्या प्लॉटला ताकांडी वापरल्यानंतर जो रिझल्ट आलाय तर तो रिझल्ट इथं तुम्हाला पाहायला मिळेलच. परंतु आपले जे शेतकरी आहेत तर ते सांगतील की त्यांना काय रिझल्ट जाणवलाय. हे फक्त एक पीक नाही आहे, आता ही मिरची आहे, मिरचीची वाढ वगैरे तुम्ही पाहू शकता. आता साधारण अठरा दिवस वापरून झालेत, अठरा दिवसामध्ये तोडायला आता तयार आहे. साधारण दोनशे तीनशे किलोच्या आसपास कमीत कमी तोडा निघेल, एवढा तोडा आहे. त्याच्यानंतर पलीकडे टोमॅटो पण आहे, टोमॅटोचे फोटो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवेल, ते तुम्ही पाहू शकता. तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ. आता मी पण काही जास्त बोलणार नाही कारण मला माहिती आहे ताकंडीचा रिझल्ट काय आहे, परंतु आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की ताकंडी नेमकं कशा पद्धतीनं त्यांना फायदेशीर ठरलंय. आणि विशेष म्हणजे असं नाही आहे की त्यांना काही माहिती नाही आहे, सदन शेतकरी आहेत, टोमॅटो दरवर्षी लावतात, साधारण म्हणजे सगळ्या औषधं त्यांना माहिती आहेत, तरीसुद्धा ते शेतकऱ्यांनी ताकंडी वापरले आणि आज जी कंडिशन आहे ते स्वतः सांगतील.
मिरची झाडं पूर्ण गेली होती आणि गेल्यानंतर हे काढून टाकायची होती, पण अं, आमच्या पाहुण्यांनी सांगितलं की काढू नका, हे ताकांट्याचा वापर करा.
हम्म.
ताकांट्याचा वापर केल्यानंतर अं, असं वाटत नव्हतं की मिरची येईल माझी म्हणून, पूर्ण गेली होती सगळी.
हम्म.
अं, सलग मी सहाव्या सातव्या सहाव्या सातव्या दिवशी औषध घेतलं आणि मला सुद्धा विश्वास बसला की माझी मिरची आली चांगली म्हणून.
हम्म. <laughs> मिरचीला म्हणजे कलरही चांगला आहे, क्वालिटी चांगली आहे.
पूर्ण काढून टाकणार होतो. हां, क्वालिटी चांगली आणि मिरची पूर्ण लांब निघायला लागली.
आणि पहिली म्हणजे पहिला कसा प्लॉट होता, असाच होता की कंडिशन?
पूर्ण गेलेला प्लॉट होता, पूर्ण गेला, पूर्ण पिवळा पडला होता, काढूनच टाकायचा होता त्याला.
हां,
पूर्ण पिवळा आणि त्याला हे झालं होतं ना,
काहीच नव्हतं कुठं, म्हणजे एक मिरची नव्हती झाडाला, पान
पूर्ण चोरडा,
वाट्या
चांगलं नव्हतं काय.
पूर्ण पूर्ण
वाट्या झाल्या होत्या पानांच्या पण आणि मिरची पण अं, हे झाले होते म्हणजे
हां,
म्हणजे शंभर टक्के बोकडा होता.
हा मुरकुटे आला होता, बोकड्या आला होता त्याला, बोकड्या कवर
शंभर टक्के
तर आता इथं पाहू शकता पूर्ण प्लॉटवर म्हणजे पूर्ण झाडांवर शंभर टक्के बोकडा होता.
झाला.
थोडक्यात काय तर आता जी पानं आपल्याला सरळ दिसत आहेत, आता ही जी पानं असतील, आता हे पान ही पान सुद्धा पूर्ण बोकडलेलं होतं, याची साईज झिरो होती.
हे फळ पण बोकड्या झालेलंच आहे.
आज जर कंडिशन पाहिली तर साधारण तीस टक्के पस्तीस टक्के पानं जी आहेत ती सरळ आहेत, बाकीची अजूनही पासष्ट सत्तर टक्के जी पानं आहेत त्यांच्या अजूनही वाट्या आहेत. पण असं नाही आहे की त्याच्यावर रसोशक किडे आहे किंवा थ्रिप्स आहे, ते रिकवर होत आहेत. म्हणजे ताकांडी जरी कीटकनाशक नसेल तरी सुद्धा कीटकनाशकासारखं काम करतं. रसोशक कीड जे आहेत तर त्यांना सुद्धा हां त्यांना सुद्धा थ्रिप्स होता, परंतु ताकांडीमुळे तो लांबतो.
थ्रिप्स मेलेला आहे, मी बारकाव्याने बघितलं पूर्ण थ्रिप्स होतं ना, पूर्ण मेलेलं आहे.
आता अगोदर थ्रिप्स होता का याला?
हां, थ्रिप्स पूर्ण मेलेला आहे.
पूर्ण मेला, ताकांडी सोडून काहीच मारलं नाही, म्हणजे ताकांडी सोडून काहीच मारलं नाही,
हो पूर्ण, आम्ही सकाळीच बघितलं, पूर्ण मेलेलं आहे. काय नाही ना, ताकांडी मारल्यानंतर पूर्ण मेलं, काही राहिलेलं नाही याच्यावरती, शंभर टक्के मेलेलं आहे.
शंभर टक्के का? <laughs> कारण
आम्ही दोघांनी सकाळी
अठरा
अजून पण आज
बघितलेलं.
अठरा ते एकोणीस वीस दिवस पकडून चाला.
हा हा
अजून पण असं समज आहे की बुवा ताकांडीमुळे थ्रिप्स जात नाही.
हा
नाही ना, आमचं तर शंभर टक्के गेलेलं आहे पूर्ण.
म्हणजे ताकांडी शक्यतो प्रिव्हेंटिव्ह वापरावं,
हां.
हा,
कारण क्युरेटिव्हमध्ये मी पण सांगत नाही, पण अ, होतं ज्यावेळेस आपण कंटिन्यू रासायनिक वापरतो आणि जर ताकांडी वापरलं तर थ्रिपसुद्धा जाऊ शकतो, कारण त्याच्यामध्ये ते गुणधर्म आहेत, किडींना कंट्रोल करू शकतं, फक्त थोडासा वेळ लागणार आहे. आता पहा, अ, काही खर्च न करता म्हणजे घरचा दोन अडीचशे किंवा मी होतो तीनशे रुपये प्रत्येक फवारणीचा खर्च पकडा तर एक हजार रुपयाची फवारणी झाली आणि आता जवळजवळ कमीत कमी तीनशे किलो मिरचीला निघले निघेल आणि सत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये आजचा रेट आहे, म्हणजे साधारण सहाशे रुपये फवारणीला खर्च केलाय आणि तेवढ्यात मिरची आता जवळजवळ एक वीस बावीस वीस पंचवीस हजार रुपयाची मिरची तयार झाली. आणि विशेष म्हणजे असं आहे की जोपर्यंत मिरचीचं आयुष्य आहे तोपर्यंत जर तुम्ही ताकांडी वापरलं तर तो शेवटच्या श्वासापर्यंत हे झाड उत्पादन देईल अशी क्षमता ताकांडीमध्ये आहे. बाकी फार काही सांगण्याचं गरज नाही आहे. भरपूर सारे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळत आहेत, पोस्ट पाहायला मिळत आहेत आणि त्याच्यावर अजूनही संशोधन हे चालू आहे. परंतु संशोधनाचा भाग असा की कोणत्याही प्रकारचे ग्रेड वापरून सुद्धा हे प्लॉट रिकवर होत नव्हते, ज्यात फक्त आणि फक्त ताकांडीवर होत आहेत आणि शिवाय शेतकरी घरच्या घरी करतायत. मग आता शेतकरी अ, स्वतः तयार करत असतील तर मग याच्यासारखं मोठं विशेष काय? बाकी व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि शेअर करा आणि फॉलो करा.